दरवर्षीप्रमाणे 26 जानेवारीला याही वर्षी ही रावांची पार्टी.
की महिलांसाठी आपल्यासाठी खूप मोठा असा टास्क राहते की लवकरात लवकर रेडी करणं आणि मुलांना स्कूलमध्ये जाण्यासाठी आणि त्यानंतर आपण स्वतः कामं. आम्ही दोघं बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ.
Bottle, chocolate,
हा.
जेली.
कोणते?
Jelly chocolate.
एक जेली चॉकलेट, एक वाढले चॉकलेट, एक ओले चॉकलेट आणि 1 रुपयाची पतंग.
हा.
आ हा आता.
हो.
हा, मोठं तोंड झालं, एवढं झालं.
हा. <laughs>
एक रुपयाची. हा कीर्तन सोहळा आणि चतुर्थीला गणपतीची मिरवणूक निघते पूर्ण गावात, म्हणजे पालखी. त्याच्यानंतर हा कार्यक्रमाची सांगता होते.
सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा, Shubhsakal Mauliमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते.
मूवी.
तर आज इकडे आपल्याला आहे गणतंत्र दिवस. सो तुम्हा सर्वांना गणतंत्र दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि इकडे ओवी चालली आहे. कुठे ओवी?
स्कूल.
स्कूलमध्ये. आणि इकडे ओवी झाली आहे रेडी. ओवीला आता स्कूलमध्ये सोडून द्यायचं आहे आणि माझं पण आवरलं की मी पण आता स्कूलमध्ये जाते. इकडे मी रेडी झालेली आहे आता आणि ओवीच्या स्कूलमध्ये जाण्यासाठी. आणि <laughs> मला तर असं वाटतं की महिलांसाठी आपल्यासाठी खूप मोठा असा टास्क राहते की लवकरात लवकर रेडी करणं आणि मुलांना स्कूलमध्ये जाण्यासाठी आणि त्यानंतर आपण स्वतः कामं करून रेडी होऊन मुलांना स्कूलमध्ये जाण्यासाठी. आणि रावांना पाठवले की आज तुम्हीच जावा, मी नाही जात, माझं वावराचं आहे. तर ते बोलले की मला तहसीलमध्ये जायचं आहे तर तुलाच जावं लागेल. आणि आता ओवी स्कूलमध्ये जायचं आहे. आता वाजले 8:30 आणि आता मी पण निघते. तर चला आता माझ्यासोबत तुम्ही ओवीच्या स्कूलमध्ये चला आणि ओवीचं काय कार्यक्रम आहे स्कूलमध्ये. आणि मुलांनाही थोडं वाटते की नाही आपली मम्मी आले, आपले पप्पा आले. आणि ती म्हणत होती काहीतरी गिफ्ट मिळणार आहे, तर बघू तर काय कसं आहे ते. उभा राहा.
आम्हाला बिस्किट बोलला.
असा हा.
कसं पकडायला लागते? ओवी तू उभी राहता.
हा.
हो दादा, रिदू अशी उभा हो.
झाला तुझ्या बिस्किटचा पुडा खतम.
आम्ही दोघं बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ. कसं रिदू?
मोठाला
मोठाला. आम्ही आलो इकडे ओवीच्या स्कूलमधून. ओवी इकडे आहे आणि ओवीला इतकं सारं भरपूर सारं गिफ्ट मिळालेलं आहे. कशासाठी? हे आहे झिगझॅग रनिंग गेम असेल, त्यामध्ये मिळालं होतं.
राधा.
हे आणि हे आषाढ एकादशीच्या वेळेस ओवी रुक्मिणी बनली होती, त्यासाठी हे पारितोषिक ओवीचं, हो ना. आणि हे कशामध्ये मिळालं मलाही माहिती नाही, कारण मलाच गरबामध्ये
गरबा. आपल्या दोघांच्या.
<laughs> ओवीचा आणि माझा फर्स्ट आला होता गरबा, म्हणजे KG 2च्या राऊंडमध्ये ओवीचा आणि माझा गरबामध्ये फर्स्ट आला होता. याच्यासाठी की म्हणजे ना जशी मी करत होती तशी ती बरोबर पाव पाहू ती पण करत होती. आणि पण माझं लेट झालं म्हणून काही असं शूट घेता आलं नाही, मला जाणं लेट झालं. मला वाटलं की हे गेले तर काहीतरी म्हणजे करेल. जेव्हा मी घरून निघली तेव्हा मग मी यांना फोन केला की रावांना फोन केला की तुम्ही कुठे आहे, झाला का कार्यक्रम की व्हायचा, येऊ का? तर मग हे म्हणाले की मी तहसीलमध्ये आहे आणि मी ओवीच्या शाळेत फक्त तिला सोडून दिलं आणि काय चालू आहे मला काही माहिती नाही म्हणून मी गेली. आणि ही आहे एक गिफ्ट, आणखी हे एक आहे. तर आता ओवी इकडे ओपन करणार, नक्की काय काय आहे कर बरं, तर फास्ट.
कंपाऊंड. चिकटपट्टी बॉटल.
बॉटल छान छान.
आता हे
तो ओवीला एक ही बॉटल एक
ये कंपाऊंड.
हां, इकडे येल्लो कंपास मिळाला आहे. कंपासमध्ये काय बघ बरं चू. हां, पेन्सिल, इरेझर, स्केल आणि शॉर्पनर.
इरेज
आणि यामध्ये पण तेच आहे. कशाला ओपन राहू दे, काढलं. हां, यामध्ये दोन पेन्सिल आहे, इरेझर आहे आणि शॉर्पनर आहे. ठेव इथेच ठेव, या कंपासमध्ये ठेव.
भरपूर सारे जमा झाले.
<laughs> तुला खुशी झाली? आणि खरंच असलं जर काही पारितोषिक मुलांना मिळालं तर तो एक आनंद एक वेगळाच असतो. आणि जर स्कूलमध्ये काही असलं म्हणजे ज्यामध्ये सहभाग घ्यायचा असला तर मुलं असे भीत नाही की नाही, डायरेक्ट ते सहभाग घेण्याचा प्रयत्न करते. तर आता राव गेलेले आहेत शेतामध्ये आणि दरवर्षीप्रमाणे त्यांची ते 26 जानेवारीला पार्टी असते, तर ते तिकडे सेलिब्रेट करायला गेलेले आहे. आणि आता मी घरी राहून एवढी बोर होत आहे की मग विचार आला, प्रगती म्हणत होती की आता इकडे जाऊ तिकडे जाऊ, नीलूचं माझं अर्जूचं आमचं ते झाला विचार की असं करू तसं करू इकडे जाऊ, पण सगळं ते फ्लॉप ठरलं. <laughs>
महिलांचं पुरुषांसारखं नसतं की उचलली गाडी गेलं आणि घोड्यागाडीचा सोडून, पण समोरच्यांचा पण विचार करावा लागतं, घरचे काय म्हणतील काही नाही. आणि आज रावांची पार्टी आहे आणि त्यांच्या या पार्टीचे फोटो आपल्या या ब्लॉगच्या मागे नक्की मी शेअर करील.
हो दे.
ए इकडे रे,
मस्त्या मस्त्या मस्त्या, हळू हळू. हाय मी रितू म्हणा.
हाय रे दुखून
हाय मेरी दो.
कोण कोण
दीदू.
कोण?
चांगला कर बा. हाय हाय कर.
दीदू. हाय मेरी दो.
हसत स्माइल घेऊन देत जा ना. स्माइल दे.
<laughs> नमस्कार.
नमस्कार, जय श्रीराम करून दे.
काय म्हणताय मन बरं रितू?
हॅपी
म्हण ना Happy.
Republic day.
कशाला पाहिजे हे पतंग? दिली ना दादा ना? नेली ना पतंग?
नीली.
नेली ना?
आता
मी चॉकलेट आणायला लावतो तुझ्यासाठी.
आता मग चॉकलेट.
कोणते चॉकलेट पाहिजे?
मम्मीनी कशी उडवली होती पतंग रिदू?
चॉकलेट.
हा,
जेली.
कोणते?
जेली चॉकलेट.
एक जेली चॉकलेट, एक वाढले चॉकलेट, एक ओले चॉकलेट आणि 1 रुपयाची पतंग.
हा. हा.
आ हा आता
हो.
हा हा, मोठं तोंड झालं, एवढं झालं.
हा.
एक रुपयाची पतंग, हा, एक जेली चॉकलेट खाऊन टाकू.
<laughs> आता राव चाललाय कीर्तनासाठी आणि आमच्या गावामध्ये 29 तारखेला यात्रा आहे, तर तिथे कीर्तन आहे. तर कीर्तनासाठी आजपासून चालू होत आहे. किती दिवस कीर्तन आहे?
4 दिवस हा 4 दिवसाचा सप्ताह आहे. 4 दिवसीय, 26, 27 आणि 28, 26, 27, 28, 29 हा 4 दिवसीय असा चतुर्थीचा हा कार्यक्रम असते.
29 तारखेला शेवटचं.
4 दिवसा हा कीर्तन सोहळा आणि चतुर्थीला गणपतीची मिरवणूक निघते पूर्ण गावात, म्हणजे पालखी. त्याच्यानंतर हा कार्यक्रमाची सांगता होते.
आणि हिंगणा या गावामध्ये आमच्या चतुर्थीला खूप मोठी भव्य यात्रा असते. आणि तुम्ही जर हिंगणा या गावाच्या जवळपास राहत असेल, तसेच आपले पूर्ण व्ह्युअर्स हिंगण्यामध्येच आहे, पण हिंगण्याच्या बाहेर तुम्ही जर पाहत असेल आणि जर तुम्ही राहत असेल तर आमच्या यात्रेला तुम्ही नक्की या. तर आता इकडे हे रातकाल भिजायला टाकले होते तांदूळ, उडदाची डाळ हो देतो.
कढी घेऊन दे ना मला.
आणि इकडे उडदाची डाळ तांदूळ भिजायला टाकले होते. आता हे मिक्सरवर बारीक करून घेते. आणि राव इकडे तोपर्यंत आज दळणं पण भरपूर होते, दळणं काढले आणि राव इकडे आता आले कीर्तनावरून आणि ते जेवण करत आहे. तर इकडे <coughs> उद्या करायची आहे इडली, तर इकडे इडलीसाठी हे मी मिक्स करून ठेवते.
आता इकडे आपले इडलीचं बॅटर तयार झालेलं आहे आणि यामध्ये मी थोडं मीठ टाकणार, म्हणजे उद्या सकाळी करायचं आहे तर थोडं आंबायला हवं. आणि मी हे काल आज सकाळीच करायला पाहिजे होतं, पण वेळ काही तसं लक्षात राहिलं नाही आणि मी सायंकाळी आता हे करत आहे. तर इकडे आता मी थोडं मीठ टाकलेलं आहे, ज्याने की थोडं तरी आंबायला पाहिजे, पण नाही आंबलं तरी आपण वरणामध्ये थोडं आंबट तर टाकतेच आहे. आणि इकडे मी एकसारख्याच दिशेने इकडे आपण फिरवायचे आहे. भोवताल दिसत असेल तुम्हाला जे बलून्स येत आहे ते असे आले पाहिजे, तोपर्यंत आपल्याला फिरवत जायचं आहे. आणि तरी लगातार 5 मिनटं फिरवले ना तरी खूप असं इडली अशी खूप फ्लफी, नरम, अगदी अशी जाळीदारपणाने खूप छान होते.
तर मागच्या वर्षी आम्ही ओवीच्या स्कूलचा कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही गडावर गेलो होतो आणि यावेळेस काही तसं जाणं झालं नाही. इडलीचं उद्या आपण इडली करणार आहेत आणि रावांची आता 3-4 दिवस बिझी राहणार आहे. त्यांचं पण सायंकाळी कीर्तन राहतील आणि माझं चक्की राहते, म्हणून मला पण कीर्तनाला काही तसंच जाता येत नाही. तर चला आता आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. Thanks for watching my video. Bye.